नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये एम बी बी एससाठी कॅटेगरी वाईज जागा किती, म्हणजे त्यामधली फिमेल किती आणि मेल किती, म्हणजे एस सी कॅटेगरी असेल तर त्यापैकी मुलांसाठी आणि मुलींसाठी एकूण किती जागा या महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मागील इयरला राऊंड सुरू झाल्यानंतर जवळपास महाराष्ट्रामध्ये आठ नवीन college M B B S open झाले होते. त्यानुसार आठशे सीट वाढलेल्या होत्या. तर आपण बघू की government M B B S total महाराष्ट्रासाठी पाच हजार आठशे पन्नास सीट आहेत. त्यापैकी नऊशे नऊ ह्या ऑल इंडिया कोटाच्या, म्हणजे पंधरा टक्के कोटा जो असतो त्यामधल्या सीट आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट एम बी बी एस जर बघितलं तर प्रायव्हेट ह्या तीन हजार एकशे सत्तर आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मागील इयरला मध्येच एक सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज ओपन झालं आहे, त्या ठिकाणी पन्नास सीट, म्हणजे एकूण तीन हजार दोनशे वीस सीट या प्रायव्हेटच्या आहेत आणि गव्हर्नमेंटच्या पाच हजार आठशे पन्नास, त्यापैकी नऊशे नऊ ऑल इंडिया कोटा. तर आपण कॅटेगरी वाईज बघूया म्हणजे तुम्हाला कळेल. आता ही जी कॅटेगरी वाईज सीट मी आज सांगणार आहे तर ह्या फक्त जनरल, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतेच आरक्षण नाही आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या orphan, O R P S, handicap, hilly area याचे सीट वेगळे असतात. तर बघू S C category, S C category male तीनशे सत्त्याण्णव जागा आहेत, फिमेल एकशे शहाऐंशी, टोटल जर बघितली तर पाचशे त्र्याऐंशी. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी मेल दोनशे तेरा, फिमेल शंभर, टोटल तीनशे तेरा. त्याच्यानंतर व्ही जे कॅटेगरी मेल त्र्याण्णव, फिमेल त्रेचाळीस आणि एकूण टोटल एकशे छत्तीस. त्याच्यानंतर एन टी बी मेल शहात्तर, फिमेल छत्तीस, टोटल एकशे बारा. त्याच्यानंतर एन टी सी मेल एकशे पाच, फिमेल एकावन्न आणि टोटल एकशे छप्पन. त्याच्यानंतर एन टी डी मेल एकसष्ट, फिमेल अठ्ठावीस, टोटल एकोणनव्वद. त्यानंतर O B C category male पाचशे अठ्ठ्याहत्तर, फिमेल दोनशे त्र्याहत्तर, टोटल आठशे एक्कावन्न. त्याच्यानंतर S C B C male तीनशे चार, फिमेल एकशे त्रेचाळीस, टोटल चारशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस तीनशे चार, मेल फिमेल एकशे चौवेचाळीस आणि टोटल चारशे अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी जर बघितली गव्हर्मेंटमध्ये तर मेल सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर आणि मागील जे एट कॉलेज आले होते नवीन त्याच्यामध्ये सत्त्याण्णव ॲड. त्याच्यानंतर फिमेल ओपन कॅटेगरी तीनशे वीस आणि मागील जे आठ कॉलेज आले होते त्यामध्ये अठ्ठेचाळीस सीट. तर ह्या टोटल गव्हर्नमेंटच्या सीट कॅटेगरी वाईज. याच्या व्यतिरिक्त तुमच्या ऑर्फन, त्याच्यानंतर handicap, hilly area male, hilly area female ह्या अजून असत आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट एम बी बी एस बघू. एस सी कॅटेगरी मेल एकशे सदोतीस, फिमेल एकोणसाठ, टोटल एकशे शहाण्णव. एस टी कॅटेगरी मेल चौऱ्याहत्तर, फिमेल बत्तीस, टोटल एकशे सहा. त्याच्यानंतर व्ही जे कॅटेगरी मेल तीस, फिमेल चौदा आणि टोटल चौवेचाळीस. त्याच्यानंतर एन टी बी मेल सत्तावीस, फिमेल अकरा, टोटल अडतीस. एन टी सी मेल सदोतीस, फिमेल सोळा आणि टोटल त्रेपन्न. त्यानंतर एन टी डी मेल एकवीस, फिमेल नऊ, टोटल तीस. ओ बी सी मेल दोनशे एक, फिमेल शहाऐंशी, टोटल दोनशे सत्त्याऐंशी. त्याच्यानंतर S E B C male दोनशे अकरा, फिमेल एक्क्याण्णव, एकूण तीनशे दोन. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी ओपन अकराशे एक्कावन्न, फिमेल चारशे एक्क्याण्णव, टोटल सोळाशे बेचाळीस. तर ह्या संपूर्ण झाल्या महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि प्रायव्हेट एम बी बी एसच्या कॅटेगरी वाईज सीट. चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज किंवा कॉलद्वारे आम्हाला कळवू शकता. थांबूया, धन्यवाद.